भंडारा-गोंदिया क्षेत्रात चिन्नोर धान दळण्यासाठी केंद्र सरकारच्या सहाय्याने भात गिरणी सुरू करा, अशा मागणीचे निवेदन खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांना नागपूर येथे सादर केले. भंडारा गोंदिया जिल्ह्यात आणि शेजारील मध्य प्रदेशातील बालाघाट क्षेत्रात चिन्नोर धानाची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. हा तांदूळ सुगंधी, चवदार आणि अतिशय दर्जेदार आहे. देशातच नाही तर परदेशातही याला मागणी आहे. मात्र या भागात चिन्नोर धान दळण्यासाठी एकही राईस मिल नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आपला धान व्यापाऱ्यांना कमी भावात विकावा लागतो. व्यापारी हे धान दळण्यासाठी इतर राज्यात पाठवतात आणि जास्त नफा कमवतात. त्यामुळे शेतकऱ्यांना रास्त भाव मिळत नाही आणि शेतकऱ्यांच्या हक्काचा फायदा इतर घेतात. एवढेच नव्हे तर चिन्नोर तांदूळ स्थानिक बाजारपेठेत सहज उपलब्ध होत नाही, कारण तो बाहेर दळण करून तेथेच विकला जातो. सदर भागात चिन्नोर तांदूळ दळण्याची सोय झाल्यास शेतकऱ्यांना चांगला भाव मिळू शकेल, रोजगार वाढेल आणि हा तांदूळ निर्यात होऊन देशाला वैभव प्रा प्राप्त होईल. त्यामुळे केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री कृषी संपदा योजना किंवा प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना अशा कोणत्याही योजनेअंतर्गत भंडारा गोंदिया परिसरात आधुनिक राईस मिल मंजूर करण्यासाठी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिनांक अठरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांना नागपूर येथे निवेदन सादर केले. त्यासाठी आवश्यक जमीन, शेतकरी गट आणि स्थानिक मदत उपलब्ध आहे. ही राईस मिल सुरू झाल्यास शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यास, रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आणि चिन्नोर तांदूळ आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत नेण्यास मदत होईल. या प्रश्नावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, जेणेकरून या भागातील शेतकऱ्यांना फायदा होईल, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे.